आज आहे ना मी कर्जत राशींची फेमस अशी शिंपी आमटी करून दाखवणार आहे. त्यासाठी घेतली आहे मी 2 चमचे मटकीची डाळ, 1 चमचा तुरीची डाळ, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा मसूर डाळ आणि 1 चमचा मुगाची डाळ. आणि मसाल्यामध्ये लागणारा हळद, धना पावडर, काळा मसाला, इकडं कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, खोबरं आणि भाजून घेतलेला कांदा. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, आता ह्या तिन्ही डाळ, पाचही डाळी आहेत ना एकत्र करायच्या आणि स्वच्छ धुवून आहे ना थोड्याशा अर्धवट अशा शिजवून घ्यायच्या आणि नंतर मग वाटून घ्यायच्या. तर मी सगळ्यात पहिलं आता त्या डाळी आहेत ना शिजत घालते. हे बघा, आता मी कढईत अशा सगळ्या डाळी टाकून घेतल्यात. आता ह्या स्वच्छ पाण्याने धुवून आहे ना त्याच्यात मी पाणी घालून एक ग्लासभर मी त्याला शिजवून घेणार आहे. बघा आता मी असं आहे तर पाणी ग्लासभर पाणी घालून आहे ना डाळ आता शिजायला ठेवली आहे. ती अर्धवटच शिजून घ्यायची, जास्त नाही शिजवायची. आता सगळ्यात पहिलं मी खोबरं कापून घेतले, ते मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता त्याच्यातच कांदा टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे आता मिक्सरमध्ये मी सगळं बारीक करायला घेतलंय टाकून. आता मी हे बारीक करून घेते. हे बघा, या पद्धतीने करायचं हे असं. लय जास्त बारीक नाही वाटायचं, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे आमटीला एकदम छान चव अशी येते. ही बघा डाळ अशी या पद्धतीने मी अर्धवट अशी शिजवून घेतली आहे. अर्धवट शिजली तरी काय नाही होत त्याला, मिक्सरमध्ये आपल्याला ती बारीकच वाटून घ्यायची. आता मी घेते डाळ बारीक वाटून. हे बघा, या पद्धतीने अशी बारीक एकदम एकदम बारीक वाटून घ्यायची. बघा आता कढई गरम झाली, त्याच्यात आपण सगळ्यात पहिलं तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं की त्यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, हा आपल्याला वाटलेला मसाला, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, नाही खोबरं लसूण कोथिंबीर, असं चांगलं असं तेल सुटेपर्यंत त्याला छान असं परतून घ्यायचं. बघा या पद्धतीने. गॅस थोडा बारीक करायचा. त्याच्यात हे आपलं घरगुती काळं तिखट 2 चमचे घालायचं. त्यानंतर छोटा चमचा पाव चमचा हळद, आणि एक अर्धा चमचा छोटा अर्धा चमचा घालायचा धना पावडर. ते सगळं मिक्स करून घ्यायचं या मसाल्यात मस्त असं. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची त्याच्यातच, ती पण छान अशी परतून घ्यायची. हे सगळं असं व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. असं या पद्धतीने सगळं परतून घ्यायचं ते. आता हे आपण डाळी सगळ्या वाटून घेतल्यात ना, त्या आता घालून घेऊ आपण त्याच्यात आणि वरून पाणी घालायचं. मिक्सरचं भांडं पण आपलं चांगलं धुवून त्याच्यात घालायचं, त्याच्यात राहिलेला मसाला वाया नको जायला. आणि एवढं पाणी घालायचं आणि अशी एवढी घट्ट ठेवायची ती आमटी. जास्त आमटी अशी आपण सणाला करतो ना त्या पद्धतीने ती पातळ नसती, थोडीशी अशी घट्टच करायची, मग त्याची चव एकदम छान लागते. आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं. छान अशी त्याला एक उकळी काढायची, चांगली उकळू द्यायची पण त्याला एकदम व्यवस्थित बारीक गॅसवर उकळून द्यायची, फास्ट गॅस नाही करायचा उकळायला. ही बघा ह्या पद्धतीने आपली शिपी आमटी तयार झाली. बघा किती छान त्याला तरी बिरी अशी आली मस्तपैकी एकदम. बघा या पद्धतीने आपली शिपी आमटी झाली. शिपी आमटी बरोबर आता शेंगदाणे पण असतात बरं का भाजलेले, पण मी नाही भाजले, नुसतं पापड आणि तेच घेतलंय. तसं या पद्धतीने बघा, नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते.